मंडणगड तालुक्यातील पाट हे गाव सध्या राजकारणात गरुड झेप घेत असताना एकीचे वातावरण गावात निर्माण करत असताना तंटामुक्ती व निर्मळ ग्रामपंचायत पुरस्कार प्राप्त असणाऱ्या गावाला 23 नोव्हेंबर 2018 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलच्या पटांगणात शिवसेनेमार्फत भव्य सभेचे व मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पर्यावरण मंत्री रामदास कदम हे उपस्थित होते. पाटगावचे बेवडे असे उद्गार काढून या सभेत रत्नागिरी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष संतोष गोवळे यांनी भाषणात गावाची बदनामी केली. त्यांच्या विरोधात पाट ग्रामस्थ महिला मंडळ, मुंबई मंडळ व तरुण मंडळ यांनी त्यांच्या विरोधात तक्रार पोलीस निरीक्षक व तहसील मंडणगड यांच्याकडे करण्यात आली असून असे गाव बदनामी वक्तव्य केल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलीस निरीक्षक उत्तम पिठे यांनी सांगितले की आम्हाला सर्व पक्ष सारखेच आहेत आणि आम्ही कोणाच्या दबावाखाली कधीही काम करत नाही. तक्रारीनुसार योग्य ती कारवाई नक्कीच केली जाईल असे त्यांच्याकडून सांगण्यात आले. एकीचे स्वरूप निर्माण करणाऱ्या पाट गावाला कोणीही तोडण्याचे किंवा बदनाम करण्याचे प्रयत्न करू नका, अन्यथा उद्रेक होईल असे संदेश चिले, उपसरपंच सतीश दिवेकर तसेच आप्पा दिवेकर, पाटगावचे अध्यक्ष महेश महाडिक व त्यांचे सहकारी यांच्याकडून सांगण्यात आले.
त्याच्या विरोधात आहे मी पण आता काय शेवटी राजकारण आहे आणि त्या राजकारणामध्ये आपण न पडलेलं बरं आहे का नाही? शिवसेना असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, काँग्रेस पक्ष असू द्या, सगळे आपल्याला सारखे आहेत.
हा बोला साहेब.
इथं मी बसलो की माझ्याकडे कुठलाच पक्ष नाही, काय नाही, कुठला धर्म पण नाही, मी सगळ्यांवर सारखीच कारवाई करणार.
सगळ्यांना आमची तुमच्याकडनं त्रास होतोय मानसिक, नाही तर आम्ही त्या तुमच्या पोलीस स्टेशन समोर येऊन जीव देऊ, अख्खा गाव आत्महत्या करेल.
ते देतो तुम्हाला.
आम्हाला फक्त तेवढीच विनंती करायची आहे की या महाराष्ट्राचे पर्यावरण मंत्री त्यांनी नियोजित समजा मिटिंग त्यांची होती, त्या स्टेजवर ना सर्वांनी ऐकलं असेल, पत्रकारांच्या ह्याच्यामध्ये असेल, तिथे उपस्थित माणसांनी फक्त आमच्या एका व्यक्तीने, आमच्याकडे सर्व पुराव्यानिशी आहे, पाटगाव म्हणजे काय रस्त्यावर पडलेला नाही, काय आम्ही कायदा हातात घेतला नाही, आम्ही तुम्हाला वारंवार तुम्हाला विनंती करतोय, सूचना देतोय काय. आणि त्यातल्या आमच्या घरगुती या पाटगावात महिला ग्रामस्थांच्या मिटिंगी होतात, त्याच्यामध्ये एका बाईने फोन केला एका तालुका प्रमुखाला की तो तिथे सांगितलं, वरती केलं की इकडे लगेच पोलीस येतात, तिथे पोलीस येतात, ते त्यांचा फोन आल्यामुळे तुम्ही सांगितलं आणि त्यांचा काल पण रात्री आलं तर आम्ही स्वागतच केलं. काय याच्या पुढे जर त्याने हे केलं, या निवेदनाचा आम्हाला न्याय पाहिजे.
याच्या पुढे जर पोलीस आले तर म्हणजे
नाही,
पोलिसांचा आम्हाला पोलीस रोज अहो साहेब, हो साहेब, साहेब.
पोलिसांचा